आज पुण्यामध्ये वोटिंग झालं आज पुण्यामध्ये वोटिंग झालं आणि वोटिंगचा प्रतिसाद वाढावा, लोकांनी जास्तीत जास्त बाहेर पडावं, वोटिंग करावं, शनिवार रविवारची सुट्टी घेऊन बाहेर गावी जाऊ नये, हा आमचा उद्देश होता. म्हणून आमच्या आमच्या व्यवसायामध्ये आईस्क्रीमचा व्यवसाय, ते साठ रुपयाचा आईस्क्रीम आम्ही तीस लोकां तीस रुपयात लोकांना दिलेलं होतं आणि त्याचा ट्रिमेंडस रिस्पॉन्स मिळाला. सकाळी साडेसात वाजल्यापासून मी इथे बसलो आहे, साडेसातपासून इतका लोकांचा गर्दी आणि रिस्पॉन्स छान आला. विशेष म्हणजे जे बाहेरगावी जाणार होते सुद्धा वोटिंग करून बाहेर पडले, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. दुसरी अशी की लहान मुलं असतील की त्यांच्याबरोबर पालक पण होते, ते पालक पण स्वतः येऊन वोटिंग करून गेले, हे सगळ्यात महत्त्वाचं. जो अवेअरनेस पाहिजे लोकांमध्ये तो यावर्षी खूप जाणवला. आमच्यासारख्या विविध संस्कारांनी किंवा मतदारांनी किंवा सामाजिक कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी वोटिंगसाठी काही गिफ्ट ठेवल्या होत्या, काही उपकरण ठेवले होते, त्याला ट्रिमेंडस रिस्पॉन्स मिळाला आणि यावेळेस शंभर टक्के वोटिंग व्हायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. शंभर टक्के नाही, सत्तर ऐंशी टक्के तरी व्हायला असं वाटतंय, पण लोकांचा उत्स्फूर्त आणि छान प्रतिसाद मिळाला हे विशेष वाटतं मला. या गोष्टी या या सगळ्या गोष्टीमध्ये जे काय सामाजिक काम करणारे लोकं असतील किंवा काय असतील ना, त्यांचं त्यांचं सगळ्यांचं कष्ट, त्यांचे हे सगळे आज कौतुक करायला पाहिजे आणि ते कुठे प्रमाणात यशस्वी झालं असं मला नक्कीच याच्यामध्ये वाटतंय. धन्यवाद. माझं नाव शिरीष प्रभाकर बोधनी, शिरीष ट्रेडर्स, कमला नेहरू पार्क समोर, पुणे चार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.